नमस्कार, 89 मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज 13 ऑक्टोबर 2025. आज सोलापूर बाजार समितीमध्ये 160 गाड्यांची आवक होती. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारनं यावर्षी निर्यातीला कुठल्याही प्रकारचं नियोजन आणि चालना दिलेली नसल्यामुळं खरं तर देशांतर्गत कांद्याच्या किमती ह्या नियंत्रणातच राहिलेला आहे. गेल्या वर्षी खरं तर निर्यातीला बऱ्यापैकी चालना होती. गेल्या वर्षी 17 लाख मेट्रिक टन कांदा निर्यात झाला होता. यावर्षी फक्त 9,53,000 मेट्रिक टन इतकाच कांदा निर्यात झालेला आहे. म्हणजे जवळजवळ 50% निर्यात ही मंदावलेली आहे आणि त्याचाच फटका आज देशांतर्गत शेतकऱ्यांना बसत असून आज शेतकरी उत्पादन खर्च देखील मिळत नाही हे वारंवार सांगत असूनसुद्धा केंद्र सरकार हे आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून व्यूहरचना आखत असताना दिसत आहे. आज सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप 1 कांद्याला हा 2000, 2100, 2200, 2300 काही अपवादात्मक, नाहीतर सरासरी 1 नंबर कांदा हा 17, 18, 19 रुपये असा विकला गेलेला आहे. 2 नंबर कांदा हा 16, 14, 15 असा विकला गेलेला आहे. तर गोलटा गोलटी 100 रुपयापासून ते 1300 रुपयेपर्यंत विकली गेलेली आहे. तर मित्रांनो, असे होते आजचे सोलापूर बाजार समितीमधील बाजारभाव. नमस्कार.